हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे आजोबाच्या शांततेचं रहस्य. घरात गेल्या काही महिन्यांपासून एक विचित्र शांतता पसरली होती. ती शांतता म्हणजे फक्त भिंतीवरचा पांढरा रंग नव्हता, ती आजोबांची शांतता होती. पूर्वी सकाळी आजोबा उठले की संपूर्ण घर जागं व्हायचं. त्यांचा रेडिओ, पूजा, अंगणातला तुळशीचा सोहळा आणि त्यांच्या जुन्या विनोदांनी भरलेलं हसणं. पण आता ते हळूहळू बोलणं कमी करत होते. घरातले सगळे समजत होते की आजोबा रागावलेत. आई म्हणायची, "बाबा आता कुणाला उत्तरच देत नाहीत, कसले काय, सतत चेहरा उतरलेला." बाबा चिडून म्हणायचे, "वय झालं की असेच हट्टी बनतात. काही उलटसुलट बोललं असेल तर रुसले असतील." नातू आदित्य कॉलेजला जाण्यापूर्वी आजोबा जातो असं म्हटलं तरी आजोबा शांत. नात सुनंदा चहा देताना म्हणायची, "आजोबा, साखर कमी जास्त." पण ते डोकं हलवतात की नाही, तेही कळत नसे. सगळ्यांना खात्री झाली, आजोबा रागावलेत. पण आजोबांच्या चेहऱ्यावर रागासारखं काही दिसत नव्हतं. त्यांच्या डोळ्यांत फक्त एक निरुपाय शांतता होती, जी कुणी ओळखत नव्हतं. खरं तर आजोबांचं जग शांत होत नव्हतं, ते जग त्यांच्यापासून दूर जात होतं. सुरुवात झाली एका सकाळी, जेव्हा त्यांना रेडिओचा आवाज स्वच्छ ऐकू आला नाही. त्यांनी रेडिओ जवळ ओढला, आवाज वाढवला, तरीही शब्द धूसर. नंतर घरात मुलांच्या गप्पा, आईचं बोलणं, दरवाजाची बेल, चहाचा उकळण्याचा आवाज, सगळं मंद, अस्पष्ट, तुटक-तुटक. त्यांना कळलं, ऐकू येणं कमी होत चाललं आहे. पण त्यांनी कुणाला सांगितलं नाही. का? कारण सांगितलं असतं तर घरच्यांच्या चेहऱ्यावरची चिंता त्यांना सहन झाली नसती. "मी म्हातारा आहे म्हणून सगळ्यांनी माझ्याभोवती फिरावं, मला मदत करावं, हे मला नकोय," हे आजोबा स्वतःलाच म्हणत. आजोबा दररोज स्वतःचं ऐकणं तपासत. कधी घड्याळाची टिकटिक आवाज, कधी नातवाच्या पावलांचा आवाज, कधी आईच्या पातेलं ठेवतानाचा आवाज. पण आवाज कमी होत गेला आणि त्यांच्या बोलण्याचं प्रमाणही तसंच कमी झालं. कधी कधी ते काही ऐकू न आल्यामुळे चुकीचं उत्तर देत. घरच्यांना ते उद्धट वाटायचं. आजोबा हसायचे, पण मनात मात्र लपलेलं दुःख साठत गेलं. त्या दिवशी आदित्य कॉलेजमधून घाईघाईत घरी आला.
आई, आजोबा माझ्याशी अजिबात बोलत नाहीत. मी तीनदा विचारलं चालायला जाऊया, पण ते ऐकतच नाहीत. आजोबा तेवढेच हळू आवाजात म्हणाले, मी ऐकलंच नाही रे. आई थबकून उभी राहिली. काय म्हणालात बाबा? आजोबा खाली मान घालून म्हणाले, माझं ऐकू येणं कमी होत चाललंय गं. बराच काळ झाला, पण सांगितलं तर तुम्ही सगळे काळजी कराल म्हणून. सगळे निःशब्द. आजोबांची ती कबुली कोणालाच अपेक्षित नव्हती. बाबा त्यांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, बाबा, हे तुम्ही एकट्यानं कसं सांभाळलं? आजोबांच्या गालावर पाण्याचा थेंब ओघळला. मी नाही सांगितलं, कारण तुम्हाला त्रास नको वाटायला. माझ्यामुळे कुणाचं आयुष्य थांबायला नको होतं. आई त्यांचे हात हातात घेत म्हणाली, बाबा, तुम्ही आमच्या घराचा आधार आहात. तुम्ही त्रास सांगितला असता तर आम्हाला बरं वाटलं असतं. तुमच्याशी बोलणं म्हणजे आमचीच ताकद आहे. आजोबा पहिल्यांदाच हसले. ते हसू थोडं ओलं, थोडं लाजल्यासारखं होतं. कुटुंबाने लगेच डॉक्टरांना दाखवलं. डॉक्टरांनी सांगितलं, त्यांना हिअरिंग लॉस सुरू झाला आहे, पण योग्य मशीनने खूप मदत होऊ शकते. आणि खरंच, जेव्हा आजोबांनी हिअरिंग एड लावलं, तेव्हा त्यांना पहिल्यांदा पुन्हा घराचे आवाज ऐकू आले. आईचा चहाचा कप ठेवण्याचा आवाज, नातवाची पावलं, बाबांचा खोकला आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुटुंबाचं हसू. ते डोळे पुसत म्हणाले, किती दिवसांनी मला घर परत घर वाटलं. आता आजोबा रोज पुन्हा सगळ्यांशी बोलतात. त्यांच्या आवाजात आधीसारखी जोरातली ताकद नसली तरी त्यात प्रेमाची ऊब दुणावलेली असते. कधी कधी आदित्य चिडून म्हणतो, आजोबा, थोडं हळू बोला ना. आजोबा हसतात, आता ऐकू लागलं लागतंय म्हणून थोडं जास्त बोलतोय. एवढंही ऐकवणार नाही का रे? सगळं घर हसून जायचं. आजोबा रागावले नव्हते, ते फक्त शांतपणे हरवणाऱ्या आवाजांशी लढत होते आणि कुटुंबाने पुन्हा त्यांना ऐकू न येणारं जग, ऐकू येणारं जग परत दिलं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.